नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर निक्की आणि आर्यामध्ये खूप जोरदार भांडण झालं आहे, ते पण जेवणाच्या कारणावरून निक्कीने आर्याशी खूप वाद घातला आणि यामध्ये अंकिताने आर्यासाठी स्टँड घेतला आणि निक्की बरोबर आर्यासाठी बोलली. निक्की आर्याला जेवणावरून खूप काही बोलली, म्हणूनच अंकिता आणि निक्कीमध्ये खूप वादावाद झालेला आहे. तर ते काय आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या वादाचं कारण जाणून आपण घेणारच आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर बिग बॉसच्या घरामध्ये अंकिता आणि निक्की एकमेकांना प्रचंड ओरडून उलटसुलट बोलत आहेत. तर त्याचं मूळ कारण हे आहे की तर आर्या जाधवच्या जेवणावरून निक्की तिला बोललेली आहे, त्याच्यामुळेच हा वाद झालेला आहे. तर आर्याने ताटामध्ये डाळ भात घेतल्यानंतर निक्की तिला असं म्हणते की एवढं घेतलंयस, त्यावरूनच आर्या ते ताट ठेवून निघून जाते आणि रागावते. यावरूनच अंकिता निक्कीला खूप बोलते की तुला तू तिला जेवणावरून का बोललीस. यावर निक्की तिला म्हणते की तिची मेडिकल कंडिशन मला माहीत नव्हतं. यावर अंकिता निक्कीला म्हणते तुला जर माहीत नव्हतं तर माहीत नसलेल्या गोष्टीवरती तू कशाला बोलतेस. आर्याच्या जेवणावरून वाढलेलं हे प्रकरण खूपच टोकाला गेलं. त्यावर निक्की अंकिताला म्हणते की तुझ्यासारख्या चारशे मुली मी घागरा झटकल्यानंतर माझ्या घागऱ्यातून अशा पडतात. तर या भागामध्ये निक्कीला चांगलं सडेतोड उत्तर अंकिताने प्रत्येक प्रश्नावरती दिलेलं आहे. तिच्या तोडीस कोणीतरी बोलणारं असं आहे ते अंकिताने दाखवलेलं आहे. तर तुम्हाला या बोलण्यावरून किंवा या निक्कीच्या वागण्यावरून काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. काही असो, पण निक्कीने आर्याला जेवणावरून बोलवायला बोलायला असं नको होतं, कारण कुणाच्या जेवणावरून असं बोलू नये. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.